उजनी दुहेरी जलवाहिनीचे काम अखेर पूर्ण झालंय. या दुहेरी पाईपलाईनमुळे सोलापूर शहराचा पाणीपुरवठा सुधारण्यास मदत होणार आहे.
सोलापूर शहरवासियांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. सोलापूर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी उजनी धरण ते सोलापूर या दुहेरी जलवाहिनीचे काम अखेर पूर्ण झाले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूरकर या समांतर जलवाहिनीची प्रतीक्षा करत होते. जलवाहिनी पूर्ण झाल्यानंतर सोलापुरातल्या सोरेगाव येथील जलशुद्धी केंद्रावर उजनी धरणातील पाणी व्यवस्थितरित्या पोहोचले. पाणी पोहोचल्यानंतर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जलशुद्धीकरण केंद्रावर जात पाहणी केली. या दुहेरी जलवाहिनी पूर्ण झाल्याचा आनंद यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. तसेच सोलापूर शहराला आठवड्यात एकदा होणारा पाणी पुरवठा आता आठवड्यातून 2 वेळा करणे शक्य होणार आहे. तसेच येत्या काळात पाकणी येथील नवीन जलशुद्धीकरण केंद्राची प्रक्रिया देखील लवकरच सुरू होईल. त्यानंतर सोलापूरकरांना नियमित पाणीपुरवठा होईल, असे आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले.
पालकमंत्री म्हणून तर आनंदच आहे, परंतु ही योजना पूर्णत्वाला जात असताना अनेक लोकप्रतिनिधींनी लोकल आमच्या नेतृत्वाने खूप मोठे प्रयत्न केले. खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेसाठी कायम कायम पाठबळ देण्याचं काम केलं, कधीही निधी कमी पडू दिला नाही. आणि ह्याचा परिणाम आपण सगळेजण बघता की सगळ्यांचे सांघिक प्रयत्न झाले आणि कोण किती देव पाण्यात घालून बसलं तरीसुद्धा पाणी यायचं काही थांबलं नाही. आणि आज 15 तारखेला जो जो शब्द दिला होता त्या त्या शब्दाच्या अनुषंगानं आज शहरात पाणी पोचलेलं आहे आणि काही मिनिटांचा अवधी आहे की आपण याही ठिकाणी ते पाणी आता पोचलेलं आपण सगळेजण पाहाल. त्यामुळं पालकमंत्री म्हणून मला आनंद आहे, पण माझ्या सगळ्या सहकारी बांधवांना, आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही मनापासूनचा आनंद या निमित्तानं आहे. आणि शहरवासियांना तर अत्यानंद होईल की आता आमचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला. मी आता माहिती घेता घेता बघितलं, 1979 सालचा, 79 हे अलीकडचा 1979चा पंप हाऊस आहे. तेव्हापासून त्याला जे नव्यानं जसं शहर वाढते तसा पाणी पुरवठ्याच्या सुविधा वाढल्या पाहिजेत आणि ते नव्यानं काही गोष्टी इथं केल्या पाहिजेत, ते आता होताना आपण पाहतोय. त्यामुळे आता पाणी शहरवासियांसाठी समांतर पाईपलाईनचं पाणी आज शहरात पोचलेलं आहे. आता ते इथंही काही मिनिटात पोचतंय आणि त्या अनुषंगानं आता शहराचा जो पाण्याचा फ्लो होता तो आता मला वाटतंय कधी 5-6 दिवस 7 दिवस असं पाणी यायला लागायचं. आता खात्रीनं आठवड्यातनं किमान 2 वेळा आता पाणी मिळेल. आणि रोज पाणी देण्याची जी प्रक्रिया आजचा संकल्प आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे की सोलापूरला रोज पाणी द्यायचं. आता फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट आणि अतिरिक्त एक तयार झाला की ते स्वप्न पूर्ण होईल. त्यामुळे हे जे पाणी आहे, आज जे पाणी येते हे शहराला रोज पाणी देण्या एवढ्या क्षमतेचं पाणी आजही शहरामध्ये आता येणार आहे. त्यामुळे फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो होता त्याचाही जागेचा विषय संपला आहे, टेंडर झालंय आणि ते पूर्ण एकदा झाला की मला वाटतं या शहराला रोज पाणी मिळेल एवढं पाणी आज शहरामध्ये उपलब्ध झालेलं आहे.